swadhyay इयत्ता आठवी, विषय मराठी, पाठ चौथा, Navya yugache gane. प्रश्न पहिला, हे केव्हा घडेल ते लिहा. अ. दिव्य क्रांती. उत्तर, विज्ञानाचा प्रकाश पडल्यावर दिव्य क्रांती घडेल. आ. शून्यातून विश्व उभारेल. उत्तर, भव्य जिद्द निर्माण झाल्यावर शून्यातून विश्व उभारेल. ई. दुबळेपणाचा शेवट. उत्तर, नवी चेतना अंतरंगात स्फुरेल तेव्हा दुबळेपणाचा शेवट होईल. प्रश्न दुसरा, खालील चौकटीतील घटनांचा पद्यपाठाधारे योग्य क्रम लावा. उत्कर्षाचा आणि प्रगतीचा मार्ग दिसला. विज्ञानाचा प्रकाश आला. क्रांती घडली. हृदयातील अंशततेचा वणवा विझला. नैराश्य नष्ट झाले. उत्तर, विज्ञानाचा प्रकाश आला. 2. क्रांती घडली. 3. हृदयातील अंशततेचा वणवा विझला. 4. उत्कर्षाचा अन प्रगतीचा मार्ग दिसला. 5. नैराश्य नष्ट झाले. प्रश्न तिसरा, खालील अर्थाच्या ओळी शोधा. अ. माणसाच्या अंगी चिकाटी असली तर तो काहीही साध्य करू शकतो. उत्तर, शून्यामधूनही विश्व उभारू जिद्द असे भव्य. आ. माणसाच्या अंगात जोश आणि नवीन आशा निर्माण होतात. उत्तर, नसानसातून जोश उसळतो, नव आशा चित्ती.
प्रश्न चौथा, तक्ता पूर्ण करा. कवीला नको असणाऱ्या गोष्टी, विज्ञानामुळे प्राप्त होणाऱ्या गोष्टी. 1. खिन्नता. 2. दुबळेपणा. 3. नैराश्य. विज्ञानामुळे प्राप्त होणाऱ्या गोष्टी. 1. दिव्य क्रांती. 2. प्रगतीचा नवा मार्ग. 3. नवयुग येते. प्रश्न पाचवा, तुमच्या शब्दात स्पष्ट करा. अ. नवसूर्य पहा उगवतो, संघर्ष पहा बहरतो या शब्दसमूहातील कल्पना सोदाहरण स्पष्ट करा. उत्तर, नवसूर्य पहा उगवतो या ओळीतून कवींनी विज्ञानाच्या प्रकाशरूपी सूर्याला नवसूर्य म्हटले आहे. विज्ञानरूपी प्रकाश आला की सर्वत्र दिव्य क्रांती घडते. शून्यातून विश्व निर्माण करण्याची नवी जिद्द मनात निर्माण होते. हृदयातील अंधश्रद्धा नष्ट होते. उत्कर्षाचा आणि प्रगतीचा नवा मार्ग सापडतो. म्हणजेच विज्ञानाच्या प्रकाश रूपी नवसूर्यामुळे नवयुग उदयास येते. संघर्ष पहा बहरतो या ओळीतून कवींनी अंधश्रद्धा, लांछनास्पद प्रथा याविरुद्ध संघर्ष उभारणे आणि एकजुटीने लढा देणे गरजेचे आहे. तसेच विज्ञानाच्या प्रकाशरूपी नवसूर्यामुळे संघर्ष पेठे न घेता फुलाप्रमाणे बहरतो आणि उत्कर्ष होतो, असे कवींनी म्हटले आहे. आ. कवितेतून व्यक्त होणारा कवीचा आशावाद स्पष्ट करा. उत्तर, विज्ञानरूपी प्रकाश सर्वत्र पसरल्यावर दिव्य क्रांती घडून येईल. शून्यातून विश्व निर्माण करण्याची नवी जिद्द मनात निर्माण होईल.
उत्कर्षाचा आणि प्रगतीचा नवा मार्ग सापडून हृदयातील अशक्तता नष्ट होईल. निराशेची होळी होऊन नवे तेज अवतरेल आणि संघर्ष संपेल. अणुरेणूतील शब्द प्रकट होऊन समाजाला पुढे चला, प्रगती करा असे सांगतील. अशा प्रकारे नवयुग उदयास येईल असा आशावाद कवितेतून व्यक्त झाला आहे. खेळूया शब्दांशी. अ. कवितेतील यमक जुळणाऱ्या शब्दांच्या जोड्या शोधा व लिहा. 1. उडती, क्रांती. 2. दिव्य, भव्य. 3. विझला, दिसला. 4. गेले, आले. 5. ज्वाला, माला. 6. उगवतो, झळकतो, बहरतो. आ. खालील शब्दांचे समानार्थी शब्द कवितेतून शोधून लिहा. 1. उजेड, प्रकाश. 2. तेज, प्रभा. 3. रस्ता, मार्ग. 4. उत्साह, जोश. उपक्रम. आ. वैज्ञानिक प्रगतीमुळे घरात आलेल्या व जीवन सुलभ करणाऱ्या वस्तूंची यादी करा. 1. लाईटचा बल्ब. 2. पंखा. 3. फ्रीज. 4. Washing machine. 5. Mixer. 6. Computer. प्रकल्प. विज्ञानातील प्रगतीमुळे विविध क्षेत्रात नवीन नवीन साधनांची भर पडली आहे. त्यांचा शोध घ्या व या क्षेत्रातील साधनांची खालील तक्त्यात नावे लिहा. तुम्ही लिहिलेल्या साधनांची माहिती मिळवा.
क्षेत्र 1. बांधकाम, bar cutting machine, concrete mixer machine. 2. शिक्षण. 1. Digital board. 2. Projector. 3. वैद्यकीय. 1. MRI machine, ventilator. 5. कृषी, पेरणी यंत्र, ट्रॅक्टर. 6. मनोरंजन, TV, बगीचा. 7. खगोलशास्त्र, कॅमेरा, दुर्बीण. 8. संरक्षणशास्त्र, लढाऊ विमान, बंदूक इत्यादी.